तर नमस्कार मित्रांनो, आज हा वार सोमवार. सोमवार वार असून आता आजच्या वाजल्या तर बघा कंप्लीट 4 वाजले त्या.
आणि गार वारं सुटलंय. आम्हाला पाऊस पहाटेपासून झोपू दे नाही, सारखा विचारतो येऊ का येऊ का येऊ का म्हणून. पहाटे आम्ही बाहेर झोपला होता तर आम्हाला उठवलं त्यानं कडून उठवलं आणि म्हणलं येऊ का, आम्ही म्हणले नग नग म्हणले बंदच झालं बघ पाऊस. आणि परत आम्ही झोपला मग
हा, ती मला विचारत येऊ का नको. मग मी काय म्हणलं माहिती आहे अर्पितांना, पावसाला म्हणलं पाऊस मामा थांबा थोडं वेळ, आमच्या अर्पिता झोप पूर्ण होऊ द्या म्हणलं.
आमची झोप उद्या म्हणलं परत या.
हा, तुम्हाला काय यायचंय तेवढं या.
हा परत दिवसभर आम्ही जागा असतो ना, इथं दिवसा झोपायला मिळत नाही, काय करतो.
हा, मग पाऊस मामाने विचार केला असेल, दिवसा पण दुसरी माणसं झोपलेली असते ती, मग अर्पिता एकटी भिजली तर भिजू दे म्हणलं असेल पाऊस, पण आपण संध्याकाळी येऊ असं म्हणलं वाटतंय पाऊस.
तुम्हाला काय दुसरा मामा नाही भेटला का? पाऊसच मामा भेटला काय?
अगं ती येतो म्हणत होत.
बरं कंस मामा म्हणला ना.
अगं पाऊस मामा येतो म्हणलं होतं ग, पण मी म्हणलं येऊ नका, आमची झोप पूर्ण होऊ द्या.
अहो मामा म्हणत नसते ते, ये रे रे पावसा म्हणत असते ते, आरो तर बोलत असते ते, आव जाऊ बोलत ते आपल्यापेक्षा मोठा नाही, आपण लय मोठा आहे त्यांच्यापेक्षा.
हो.
कारण तुम्हाला गोष्ट माहितीये का, ती आदनं मधनं कधी तर हजेरी लावतोय, पण आपण दररोज शाळेत हजर असतोय.